चला तर आज आपण नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे नऊ महिन्याचं, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं खूप महत्त्वाचं अपडेट जे आहे तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे प्रशिक्षण सत्र दोन हजार चोवीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांना प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण देण्यासाठीचे जे नऊ महिन्याचं मूलभूत प्रशिक्षण दिलं जाणार आहे खंडाळा येथे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर पोलीस घटकातील ज्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण अद्याप पूर्ण झालेले नाही अशा एकूण एक हजार एकशे एकोणपन्नास नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांचे मूलभूत प्रशिक्षण दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे सुरू करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला ज्या आहेत ते नऊ दोनशे एकोणस दोनशे शहाण्णव महिला पोलीस शिपाई जे आहेत तर त्यांच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. तर.